बघा मंडळी, आपण आलेलो आहे काय आहे 5257 ग्रुप हे पाहण्यासाठी. त्या 5257 ग्रुपचे उद्दिष्ट काय आहे, त्यांचे ध्येय काय आहे, त्यांचे धोरणं काय आहे ते पाहण्यासाठी खास व्यक्तीकडे चाललेलो आहे. आपण जाऊ. बघा, इथं आलेलो आहे. जय शिवराय.
जय शिवराय.
आपण आलेलो आहे इथं गणेश महाराज सोमासे यांच्याकडे आणि त्यांच्याकडून जाणून घेऊ का 5257 ग्रुपची सुरुवात कशी झाली. महाराज, खूप जण लोक विचारतात, लोक बाहेरचे, का तुम्ही गाड्यांचा नंबर, तुमचा कुठलाही बिझनेस असो, कुठले कार्य असो, सर्व यांच्यावर 5257 हा नंबरच का? तर याच्या मागं काय हेतू आहे किंवा तुमचा उद्देश काय आहे, याच्या मागे या संख्या कशा आल्या, तुमचा मेन हेतू काय आहे, लोकांपर्यंत कसं पोहोचलं पाहिजे, काय पोहोचलं पाहिजे, कशी संकल्पना आहे ही तुमची?
मुळात काय आलं सर, 5257 हा आपल्या पहिल्या आलेल्या गाडीचा नंबर आहे. आपल्याला जेव्हा गाडी घ्यायची होती नवीन, त्यावेळेस आपला उद्देश असा होता की चॉईस नंबर घ्यायचा आहे आपल्याला.
हां.
तर आपण मार्केटमध्ये कोणता चॉईस नंबर घ्यायचा याच्याबद्दल पण फार कन्फ्यूज होतो. आणि नंतर एक असा विचार आला की एखादा ब्रँडेड नंबर घेऊन किंवा एखादा चॉईस नंबर जो ब्रँड बनलेला आहे तो घेऊन त्याच्यावर काहीतरी नवीन करण्यापेक्षा जो नशिबाने आपल्याला एखादा नंबर येईल त्यालाच असं ब्रँड बनवायचं की तो नंबर इतका ब्रँडेड झाला पाहिजे की प्रत्येक गावागावात, प्रत्येक खेड्यापाड्यावर, तळागाळापर्यंत त्या नंबरची क्रेज पोहोचली पाहिजे. मग ज्या आपल्या योगायोगाने आपण नवीन स्कॉर्पिओ S11 घेतली होती आणि त्या गाडीला पहिला नंबर आला 5257. तिथून आपल्या 5257 नंबरच्या जो ग्रुपचा आहे ना त्याचा उगमच झाला असं समजा. म्हणजे ते तिथून सुरुवात झाली आपली आणि ते काही ठरून बिरून नाही झालं. आपण असं ठरवलं की आता एक माणूस कधीही सक्सेस होत नाही, एक माणूस कधी मोठा होत नाही, त्याच्यासाठी टीमवर्क लागतं.
बरोबर.
त्याच्यासाठी खूप काही देवाचे आशीर्वाद, आईवडिलांचे आशीर्वाद, मित्रांची साथ, असे खूप लोकांचं काही ना काही लागतं आपल्याला. याच्यासाठी एक माणूस कधी मोठा होणार नाही, त्यासाठी सगळं टीमवर्क लागतं. आणि टीमवर्क बनवायचं म्हटलं तर त्यासाठी आपल्या समविचाराची माणसं एकत्र येणं फार गरजेचं असतं. नुसतीच माणसं एकत्र आणून कधी समविचार होत नाही, ती येतानीच समविचाराची पाहिजे, तेव्हा माणसं एकत्र येतात आणि तो ग्रुप मोठा होतो. जेव्हा आपल्या पहिल्या गाडीला नंबर 5257 आला, तिथून आपण स्टार्टअप केला, दुसऱ्या गाडीचा नंबर 5257 घेतला. आता देवकृपेने आपल्या ग्रुपमध्ये एवढी वाढ होत चालली, एवढा क्रेज होत चालली ग्रुप नंबरच्या 5 गाड्या अशा आपल्या आता मार्केटमध्ये आलेल्या आहे. आता ही पाण्याची बॉटल आपण जेव्हा उद्योग समूह चालू करायचा ठरवला, VIP उद्योग समूह, आपण 5257 नावानेच आपण प्रोडक्शन याचं चालू केलं.
हो.
मुळात काय आहे की जे सोबत राहणारे मुलं आहे आपले ते सगळे निर्व्यसनी असतात. दुसरी गोष्ट, जर आपल्या ग्रुपमध्ये एखादा व्यक्ती कमकुवत आहे, परिस्थितीनं त्याची जर बेरोजगारी असेल तर आपण सगळा ग्रुप मिळून त्याला मदत करून मोठं करण्याचा आपला एक उद्देश आहे. तिसरी गोष्ट, एका व्यक्तीच्या नावाखाली हा ग्रुप चालत नाही. हा 5257 म्हणजे सगळेच अध्यक्ष, सगळेच कार्यकर्ते आणि सगळे संस्थापक, म्हणजे याच्यामध्ये पदाचा वाद नाही.
म्हणजे थोडक्यात तुमचा 5257 ग्रुप हा फक्त ग्रुप ऑफ बिझनेस म्हणून चालतो.
ग्रुप ऑफ बिझनेस नाही, आम्ही याच्यामध्ये समाजसेवा पण करतो.
मग
आम्हाला जे चांगले कामं वाटतात, समाज उपयोगी ज्या ज्या गोष्टी वाटतात त्या सगळ्या गोष्टी आम्ही त्याच्यामध्ये करतो, पण बिझनेसमॅननी करतो. म्हणजे आपल्यातले सगळे माणसं ही बिझनेसमॅन पाहिजे, पण त्यांच्यामध्ये एक सामाजिक बांधिलकी जपण्याचं पण त्यांच्यामध्ये गुण पाहिजे. आणि जिथं जिथं अडचण येईल तिथं आम्ही सगळे मिळून ती जी अडचण आहे ती दूर करण्याचा प्रयत्न आम्ही करतो.
मी असं ऐकलेलं आहे या ग्रुपबद्दल की ह्या ग्रुपमध्ये जेवढे जेवढे मेंबर आहे ते सर्व निर्व्यसनी, हे खरं आहे का? आणि का आहे तर कसे राहू शकते?
100 तुम्ही जे ऐकलंय ते 100% बरोबर आहे. निर्व्यसनी का राहू शकत नाही? एका विचाराची माणसं जर एकत्र आली, एका ध्येय धोरणाची माणसं एकत्र आली, ती 100% एका नेतृत्वाखाली चालतात ना. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्याची स्थापना केली तेव्हा भगव्या झेंड्याचाच आधार घेतला. त्यावेळेस भगव्या झेंड्याखाली त्या विचाराची माणसं एकत्र आल्यानंतर स्वराज्य घडलंच ना. तर आपलं पण हे छोटंसं स्वराज्य साम्राज्य घडवायचं आहे आपल्याला. ती पण आपण एक कॉन्सेप्ट बनवली. प्रत्येक जणाच्या नेतृत्वातच काही माणूस काम करू शकणार नाही, प्रत्येक जण हा काय टोळी मुकरदम होऊ शकणार नाही. तर एखाद्याला आपण त्याला प्रेरणास्थान बनवलं आणि त्याच्या सांगण्याप्रमाणे वागलं का आपण साम्राज्य मोठं होत चालतं, असं माझं मत आहे वैयक्तिक.
म्हणजे थोडक्यात याच्यामध्ये आल्यानंतर हे समजतं आपुलकी निर्माण होती, आपण दुसऱ्याला घेऊन सोबत मोठे होऊ शकतो.
मी तुम्हाला सांगितलं की हा ग्रुपमध्ये कोणी अध्यक्षही नाही आणि कोणी सदस्यही नाही आणि कोणी संस्थापकही नाही, सगळेच अध्यक्ष आणि सगळेच संस्थापक आहे आणि सगळेच त्याच्यामधले कार्यकर्ते असं समजा. म्हणजे याचा अर्थ काय आला की आपली सगळ्यांची आपुलकीची भावना आहे आणि ही आपली एकजूट जी आहे ती आपली एक दिवस फार मोठं बनवणार आहे. ते काय असं काय बुवा, एक कार्यकर्ता असतो, मग एक नेता असतो, एक अध्यक्ष असतो, उपाध्यक्ष असतो, याच्यामध्ये चढाओढ निर्माण होती आणि त्या ग्रुपला लयच नेती. पण आपल्या ग्रुपमध्ये सगळे मेंबर हे आपल्या घरातले, जो पण आपल्या 5257 फॅमिलीमध्ये येतो तो आपल्या घरातला मेंबर असतो, तो आपल्याकडे कार्यकर्ता म्हणून येत नाही, तो आपल्या घरातला माणूस म्हणून अटॅच होतो आपल्याला. आणि आपण त्याला मदत करताना बाहेरची व्यक्ती म्हणून नाही, तर आपल्या घरातली व्यक्ती करता आपण जसं आडी अडचणीच्या काळात, म्हणजे सुखाच्या काळात एखाद्या वेळेस सुट्टी राहील, पण दुःखाच्या काळात आपले मुलं 5257ची फॅमिलीतली माणसं ही तिथे 100% हजर असतात, म्हणजे असतात. हे आपल्या ग्रुपचं वैशिष्ट्य आहे.
त्यानंतर मी अजून एक असं पाहिलेलं आहे, सर्व ग्रुप मेंबर हे वडीलधारा असू, लहान असू, मोठा असू, कोणता असू, त्याचा आदर करताना दिसतो. हीच संकल्पना कशी रुजवली तुम्ही त्यांच्यामध्ये?
मुळात सर संस्कार संस्कार जे म्हणतात ना ते बाजारात विकत मिळत नाही. त्यासाठी आपल्याला ते संस्कार आपल्या घरात रुजावं लागतात. आणि आपण सगळे सर्वसामान्य घरातील माणसं आहे, गरीब कुटुंबातील माणसं आपल्याकडे एकत्र आलेले, सगळे शून्य होते, कोणाकडे काही नव्हतं, अशा परिस्थितीतून आपण वर आलेलो आहे. आणि ज्या वेळेस आपल्या ग्रुपचा एखादी मोठी व्यक्ती जी आपल्यापेक्षा वयाने मोठी आहे, ती जर त्याच्यापेक्षा वयाने मोठ्या असलेल्या व्यक्तीच्या पायाजवळ झुकत असेल तर बाकीच्यांना झुकायला काय हरकत नाही. मग ते संस्कार आपल्याला लावावं लागतात ना, ते काय बाजारात कुठून विकत थोडी मिळणार आहे. आता जी आपल्या वय आपण ज्याला मोठे मानतो ग्रुपमध्ये, ज्याला वय आपल्या वयाने व्यक्ती श्रेष्ठ आहे, ती जर एखाद्या मोठ्या व्यक्तीचे पाय पडल्यानंतर आजूबाजूची सोबतचे असलेले माणसाचे पायच पडणार आहे ना मुळात. असे तर संस्कार लावले जातात ना.
म्हणजे तुम्ही थोडक्यात या ग्रुपला असं सांगितलेलं, तुम्ही जेवढे झुकाल तेवढे उंच असाल आणि ते तुमच्यामध्ये डायरेक्ट दिसायला लागलेलं आहे. कारण की तुमच्या सोबत राहणारे जे लोक होते त्यांचं पहिले कुठंही अस्तित्व दिसत नव्हतं, पण जसे तुमच्या सोबत आले, तुमचे विचार घेतले, तिथून पुढं कुठंतरी दिसायला लागले आणि अजून तर तुमचे ध्येय खूप मोठे दिसते याच्यावर.
सर मुळात हे विचार काय आमचे वैयक्तिक एकट्याचे नाही, हे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आहे, शाहू फुले आंबेडकरांचे, सगळ्या महापुरुषांचे विचार आहे. आणि त्या विचारधारेवर चालणारा आपला एखादा कार्यकर्ता, आपला एखादा सदस्य, त्याचा अनुकरण करणारे सगळे बाकीचे फॅमिली मेंबर, अशा प्रकारचा चालणारा ग्रुप आहे. म्हणजे हा वैयक्तिक कोणाचा एकाचा विचार नाही, तर हा आपण सर्वांच्या विचारांमधून निर्माण केलेला एक विचार आहे. म्हणजे वैयक्तिक एकट्या माणसाची मालमत्ता नाही, ही आपल्या सगळ्यांची मालमत्ता आहे. आणि आता असंच नाही, ज्यावेळेस येवला तालुक्यामध्ये किंवा येवल्यामध्ये 5257 नंबरची एक गाडी आली तेव्हा काही विशेष वाटत नव्हतं, पण आता जेव्हा मार्केटमधून 5-5 6-6 गाड्या एकाच नंबराच्या एकाच रंगाच्या जेव्हा जातात ना सर, इतका आनंद होतो पाहणाऱ्याला पण आणि गाडीमध्ये बसणाऱ्याला पण. खेड्यापाड्यावरून मित्रपरिवारातून फोन येतात की आम्हालाही 5257 फॅमिली द्याव द्या, नंबर द्या. पण आता असं झालं का RTO आपलं घरचं नाही, RTO मध्ये नंबर शिल्लक नाही, 2-2 वर्षाचे नंबर बुकिंग करून ठेवले. म्हणजे काळ असा येतो की मला असं वाटतं की आपण जर सगळे एकत्र असं राहिलो, आपण असे एकत्र जर एका विचारानं वागत राहिलो तर एक काळ आपल्या येवला तालुक्यामध्ये फक्त 5257 नंबरचंच सगळं साम्राज्य दिसेल. आणि साम्राज्य निर्माण करून आपल्याला काही अतिरेक करायचा नाही, आपल्याला त्याच्यातून फार समाजोपयोगी कामं करायचे. लहान बाळापासून तर म्हाताऱ्या 80 वर्षाच्या म्हाताऱ्या माणसापर्यंत चांगली प्रतिमा जर काही असेल तर ती 5257 नंबर ग्रुपची असावी, असं माझं ठाम मत आहे.
चांगली संकल्पना आहे तुमची. जसा 5257 नंबरचा जो ग्रुप आहे, म्हणजे जी फॅमिली म्हणता तुम्ही, ती जशी प्रगती करते, जशी प्रगतीच्या वाटेवर आहे. आणि तुम्ही पहा, एक छोटंसं रोप लावलेलं होतं, जसं तुम्ही म्हणताय आपल्याकडे S11 ही गाडी आली होती, त्याच्यानंतर हे रोपटं हळूहळू हळूहळू पसरायला लागलं. जसं वडाचं झाड असतं, एक झाड लावतो आपण, जशा पारंब्या लांब लांब पसरत्या, पारंब्या खाली टेकल्यानंतर जसं त्या खोडाला आधार भेटतो आणि ते झाड वाढत राहतं, सेम संकल्पना तुमची आणि 100% तुमची जी संकल्पना आहे ही पूर्ण गावाभरात, गावागावामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये आणि आदरयुक्त हा नंबर पोचेल. तुमची संकल्पना 100% आवडली.
मुळात सर आमचं म्हणणं असं आहे की आपल्याला भीतीच्या वातावरणात जगायचं नाही. 5257 नंबर हा जो ग्रुप आहे किंवा 5257 जी फॅमिली आहे ती आपुलकीची, आपल्या घरातली, आपल्या जवळची अशी फॅमिली आहे असं प्रत्येकाच्या मनात गेलं पाहिजे. आमचा उद्देश हा आहे. आणि एक माणसाकडून जे होत नाही ते आपण सगळ्या ग्रुप मिळून करू शकतो. एक गाडी घेऊन एक माणूस गाड्या घेऊन घेऊन किती घेणार आहे, 2 गाड्या 4 गाड्या घेणार आहे एका नंबरच्या, पण त्याचा ब्रँड बनू शकत नाही. पण ज्या वेळेस सगळा मित्रपरिवार एका विचारात येतो, एकाच नंबरच्या 10 गाड्या घेतो, 20 गाड्या घेतो, त्यावेळेस समाजामध्ये इतका मोठा संदेश जातो की कुठल्याही प्रकारचा राजकीय वारसा नसताना, कुठल्याही प्रकारची परिस्थिती नसताना, आर्थिक नाही, मानसिक नाही, भावनिक नाही, एकदम गरिबाचं शेतकऱ्याचं तळागाळातलं पोरगं जर सायकलवर फिरताना जर तो जर हळूहळू प्रवास करून कष्टातून जर स्कॉर्पिओ सारखी AC लावून गाडी घेऊ शकतो, तर एवढ्या ग्रुपच्या माध्यमातून आता आमच्याकडं गर्वाने सांगू वाटतं की आता आमच्याकडे 6 गाड्या आहे.
कोणत्या कोणत्या?
त्याच्यामध्ये S11 Scorpio आहे, थार आहे, परत XUV 700 आहे, क्रेटा आहे. आता एक आम्ही थार रॉक्स बुक केली आहे आमच्या मोठ्या भावाने. आता एका लहान बंधूसाठी आम्ही परत बोलेरो निओ आता जी नवीन लॉन्च झाली तीच हे करून आलेलो आहे, पण तिचा नंबर आम्हाला आता भेटत नाही, त्याच्याकरता आम्ही थांबलेलो आहे. आमच्या जवळच्या एकदम फॅमिलीतल्या माणसांनी 5257 नंबरचा 16 टायरचा हायवा घेतलेला आहे. म्हणजे असं नाही की बुवा आम्ही छोट्या गाड्या, पण आम्ही सगळ्या याच्यामध्ये या गाड्यांमध्ये एक आपुलकी भाव रुजवतोय, एक नातं रुजवतोय, असं रुजवतोय की ज्या वेळेस हा नंबर बघितला जाईल ना, ह्या नंबरच्या मागे महाराजांचं मोठं नाव असतं, छत्रपती शिवाजी महाराजांचं. या गाडीमध्ये महाराजांची प्रतिमा म्हणजे एक पुतळा बसवलेला असतो. आणि आदर्श व्यक्तिमत्वांचं का घेतलेलं आहे की आपल्याकडून काही चुकीचं काम घडू नये, आपल्या गाड्या पाहिल्यावर लोकांना दहशतीचं वातावरण निर्माण न होता जिव्हाळ्याचं आपुलकीचं वातावरण निर्माण होत, त्याच्यामुळे ह्या गाडीच्या डॅशबोर्डवर छत्रपती शिवाजी महाराज विराजमान केलेले आहे. आणि जेव्हा पण आम्ही गाडीत बसतो किंवा आमच्या गाडीकडे जेव्हा पण कोणी बघतं तर त्या काळ्या गाडीचं एक दहशत नाही म्हणून आपली गाडी जवळची घरातली गाडी आली अशा आनंदाने लहान मुलापासून मोठे माणसापर्यंत आनंद. म्हणजे खेड्यापाड्यावर तुम्ही कधी आमच्या गाडीमध्ये बसा, आमच्यासोबत चला, त्यावेळेस तुम्हाला कळेल की सोबत राहिल्यानंतर, एक संघ राहिल्यानंतर, अशा एका रंगाच्या एका नंबराच्या 10-5 गाड्या घेतल्यानंतर तुम्हाला त्या गाडीमध्ये बसल्यानंतर किती आनंद भेटतो. जो हेलिकॉप्टरमध्ये बसून मिळणार नाही, जो विमानात बसून मिळणार नाही, तो आनंद तुम्ही जमिनीवर चालणाऱ्या आमच्या गाड्यांमध्ये बसून घ्या. एवढा कॉन्फिडन्स आम्हाला या नंबरांनी, या गाड्यांनी आणि या आत्मविश्वास आमच्यात निर्माण केला ह्या आमच्या फॅमिलीनी 5257.
तुमचं कार्य खूपच चांगलं आहे, खूपच मोठं आहे. उत्तरोत्तर याची प्रगती होत राहो आणि चांगले चांगले लोक अजून तुम्हाला जोडत जाओ, याच्या शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद सर, शुभेच्छा द्या, पण आमचा संदेश पण पूर्ण समाजापर्यंत पोहोचवा की आपल्याला सगळ्यांना जेवढं होईल तेवढं आपली जवळची माणसं एकत्र करणं, संघटन करणं, संघटन मजबूत करणं, त्यांना पैशावालं बनवणं, त्यांना चांगल्या मार्गाला आणणं, निर्व्यसनी ठेवणं, ह्या ग्रुपचा सगळ्यात मेन उद्देश आहे. आणि कोणत्याही ठिकाणी आपण जेव्हा असं पाच जण, पाच जसे पाच बोटं आहे, जेव्हा अशी एकत्र आल्यानंतर एक वज्रमूठ तयार होते, त्या प्रकारे आपण एक मोठ एक ग्रुप बनवला आणि सगळ्यांनी एका विचाराने त्या ग्रुपमध्ये जर राहिलं तर 100% येणारा काळ हा आपला असेल. आपल्याकडे निर्व्यसनी मुलांची संख्या असेल, सगळे मुलं जे आहेत ते चांगल्या चांगल्या पदावर असतील. आता 5257 ग्रुपचे जर तुम्ही बघितले तर याच्यामध्ये आमच्याकडं अकॅडमी आहेत, आमच्याकडं पाण्याचे फॅक्टरी आहेत, आमच्याकडं लँड डेव्हलपरचे मोठे बिझनेस आहे, पैठणी साडीसारखे येवला तालुक्याचे बिझनेस आहे, हॉटेल मॅनेजमेंट सारखे मोठे मोठे बिझनेस हा 5257 नंबर ग्रुप करतो. रॉ मटेरियल पुरवण्याचं, घराचं, खडीचं याचं काम पुरवण्याचं सुद्धा आमच्याकडं या ग्रुपमध्ये आज माणसं अवेलेबल आहे, आमचे सदस्य अवेलेबल आहे. म्हणजे याचा अर्थ काय सर, की आम्हाला असं वाटतं की जगात लोकांना वाटत असेल ना पैशाशिवाय काही नाही, तर पैशाशिवाय काहीच नाही हे बी खरं आहे. पण तो कोणत्या मार्गाने येतो, कसा आणला पाहिजे आणि तिथं कुठं कुठं ज्या जिथं अडचण येतील तिथं सगळ्यात मोठं काम आहे ते संघटन. त्यावेळेस उभा राहतो तो 5257 ग्रुप. ही अशी आमची कॉन्सेप्ट तुम्ही समाजात मांडा की त्यांना सांगा की आम्हाला जगामध्ये असं काहीतरी उदाहरण बनवायचं आहे की जेव्हा गाडी बघेल ना, ज्याच्यावर अन्याय अत्याचार होतोय, जेव्हा तो 5257ची गाडी बघेल तर त्याला देव भेटल्यासारखं वाटलं पाहिजे. एखादा दुःखी असेल, आडी अडचणीत असेल, 5257ची गाडी बघितली त्याला वाटलं पाहिजे आमची गाडी आहे. एखाद्या आया बहिणी रात्रीच्या वेळेस जर एकट्या जात असेल आणि 5257ची गाडी बघितली त्यांनी हक्काने हात केला पाहिजे माझा भाऊ या गाडीमध्ये बसलेला आहे. अशा प्रकारच्या छोट्या छोट्या पण खूप मोठ्या कॉन्सेप्ट आमच्या डोक्यात आहे आणि देवानी मित्रपरिवाराने साथ दिली तर 100% आम्ही त्या साध्य करू.
100% तुमच्या सर्व संकल्पना ज्या आहे त्या पूर्ण होतील, कारण की तुमचा उद्देश एकदम शुद्ध आणि चांगला आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बघा मंडळी, आज इथं आलो होतो, मुलाखत झाली. मुलाखत झाल्यानंतर खूप भारी वाटलं, कारण की आज जी माझी भूमिका होती ती पत्रकाराची भूमिका होती. आणि सर्वांसाठी महत्त्वाची गोष्ट की मी पण ही 5257 ग्रुपचाही एक मेंबर आहे. आज लोकांच्या काय कन्सेप्ट आहे किंवा त्यांचे प्रॉब्लेम काय आहे, काय ते जाणून घेण्यासाठी आलेलो होतो. बघा, ह्या ग्रुपमध्ये जो येतो खरंच खूप भारी वाटतं. आणि ज्यावेळेस आपण सर्व एकत्र येऊन काम करतो, जे महाराजांचे विचार आहे हे कुठंतरी पुढं नेण्याचा प्रयत्न करतो, खूप मनाला भारी वाटतं.